नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
पलूस तालुक्यातील आमनापूर गाव या ठिकाणी महाकाली मंदिर या ठिकाणी शिवपार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न करण्यात येतो. यावेळी महाराष्ट्र राज्यातील तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व भाविक भक्त या यात्रेसाठी, या विवाह सोहळ्यासाठी आमनापूर या गावी उपस्थित राहतात. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट पलूस.
आज आमनापूर गाव या ठिकाणी महाकाली उत्सव मोठ्या अ, उत्साहामध्ये साजरा होतोय. आज आपल्याबरोबर तेथील पुजारी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांची माहिती जाणून घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी आता अ, कार्यक्रम चालू आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज आपला कार्यक्रम कशा पद्धतीने चालू आहे, काय त्याबद्दल सांगाल, सर्वसामान्य नागरिकांना काय सांगाल?
महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आई महाकालीची यात्रा आमनापूरमध्ये भरत असते. तर आमचे गुरुवर्य जरीना नानी मिरजकर, मनीषा नानी पुणेकर आणि सुजाता जगवाले, माझे गुरुवर्य सुजाता जगवाले सांगलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा भरत असते. या यात्रेला पलूस, आमनापूर, चोपडेवाडी, शिगाव, बुर्ली, वडूज अशा अनेक गावांचं सहकार्य असतं. यामध्ये शंकर पार्वतीचा विवाह सोहळा हा एक मोठा आनंदाचा सोहळा साजरा केला जातो. ह्या यात्रेचं वैशिष्ट्य आणि आकर्षण हेच आहे की जगदंबेचं आणि शिवशंकरांचं लग्न लागतं. तर जगदंबेचे वराडी आम्ही तृतीयपंथी लोक, आमनापूर पलूसवासी, चोपडेवाडीवासी, बरेचशी धनगाव ह्या आसपासच्या खेडोपाडीच्या लोकांची ही सगळ्यांची जत्रा. तर ह्यामध्ये देवीचं लग्न पलूसच्या महादेवांसोबत लावलं जातं. तर हे लग्न मोठ्या आनंदात आसपासची पंचक्रोशी साजरी करत असते.
आपले गुरुवर्य सर्वसामान्य जनतेला काय संबोधित करणार आहेत यात्रेबद्दल?
ह्या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की तृतीयपंथीयांना जिथं तिथं कमी लेखलं जातं आणि जिथं तिथं हीन भावना, वेगळी वागणूक दिली जाते. पण आमच्या नशिबी लग्न नाही, म्हणून आई जगदंबेचा आम्ही लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात करतो आणि आम्ही लग्न सोहळ्याचा आनंद घेतो. आम्हाला कुठेही लग्नाला बोलवलं जात नाही. आमच्या आईबाप्पा, आमच्या अगदी सख्या भावाचं लग्न असेल तर आम्हाला वराडापासून, लग्नापासून दूर ठेवलं जातं. पण या जगदंबेच्या लग्नामध्ये ह्या आसपासच्या गावांनी कुठलाही भेदभाव न करता आम्हाला मोठा मान दिलेला आहे. त्यामुळं आम्ही खूप आनंद आहे आणि असं सगळ्या लोकांनी सपोर्ट करावा, असं सर्व गावगावच्या लोकांनी आम्हा तृतीयपंथी लोकांना आधार द्यावा, साथ द्यावी, म्हणजे आम्हाला पण बरं असतंय.
ठीक आहे. आपल्या गुरुवर्यांमधून कोण काय बोलणार आहेत का?
या हे सोनाक्षी सांगली सोनाक्षी सांगलीकर, शिनमावशी जयसिंगपूर, राणीताई सांगलीकर, किरणताई सांगलीकर, राधा प पलूस राधा अकलूसकर, माधुरी पलूसकर, सायली, रेवा, रेवाताई, ही रिया, आमची रेणू, हे सगळेजण आम्ही आज खूप मोठ्या यात्रेला, राखी देव सांगलीकर, हे सगळेजण आम्ही या यात्रेमध्ये सहभागी होऊन आई जगदंबेच्या उत्सवाची शोभा वाढवत आहोत. थोड्याच वेळानं आता इथं जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. आई जगदंबेचं जागरण होणार आहे आणि रात्री बारा वाजता भगवतीची पालखी निघणार आहे. ज्यांची ज्यांची भक्ती आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे, अशी लोक सगळे या देवीला दर्शनाला येतात. ज्यांची ज्यांची भक्ती आहे त्या लोकांनी देवीचा मुखवटा आपल्या घरामध्ये स्थापन केला आहे, ते पण देवारे घेऊन देवीच्या यात्रेसाठी येत असतात. पाच दिवसांचा चालणारा उत्सव या आसपासची सगळी गावं, आमनापूर पंचक्रोशी सर्वांच्या सहकार्यानं हा उत्सव साजरा होत असतो. दरवर्षी नवरात्र आणि महाशिवरात्र हे दोन उत्सव आमनापूर गावामध्ये साजरे केले जातात. तर सर्वांचं सहकार्य आमनापूरच्या ग्रामस्थांचं भरपूर असतं, पलूसच्या ग्रामस्थांचं भरपूर आणि आसपासच्या गावांचं धनगाव, चोपडेवाडी, बिलवडी, अंकलखोप, बुर्ली, बांबवडे अशी गावं आहेत की त्यांचं सहकार्य भरपूर लाभतं या यात्रेसाठी. आमनापूरचे सर्वजण मान्यवर लोक सर्वजण या सोहळ्याला उपस्थित राहून जातीनं लक्ष देऊन हा सोहळा दरवर्षी पार पाडत असतात आणि आमच्या गुरुवर यांच्या आशीर्वादामुळे हे सगळे कार्यक्रम पार पडतात.
ठीक आहे, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आपण पाहिलं की आमनापूर गाव या ठिकाणी कशा पद्धतीनं अ, अ, द- महाकालीची यात्रा संपन्न झाली. एस बी नाईन मराठीसह गणे कॅमेरामॅन गणेशसह मी सुजित खोत, धन्यवाद.
हॅलो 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 सर्व भाविक भक्तांनी प्रसाद करून जायचं बरं का. जेवण पलीकडं मंडपात चालू आहे.
हॅलो, सर्व भाविक भक्तांनी प्रसाद करून जायचं आहे. आई साहेबाचा प्रसाद आहे, कुणी न खाता जायचं नाही. तदैव लग्नं सुदैव ताराबलं चौरवं तदैव विद्याबलं देवलं तदैव लक्ष्मीपते गृह्य स्मरामि. यत्र योगत्र कष्टे तत्र पार्थमर्दरा तत्र स्त्री विजयभूतो ध्रुवाणी निर्वद्रुपम.
पूजन करा, अंतःकटाके धरा, दृष्टा दुष्ट वधुवरान करणे दोघे करावे उभे वाजन देव.